जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबारजिल्ह्यात100रुपयाचा स्टॅम्प मिळत नसल्याने, नाईलाजाने नागरिकांना 500चा स्टॅम्प खरेदी करावा लागत असल्याने, आर्थिक भुरंदड सोसावा लागत आहे. गेल्या आठवड्याभरापासून हेच परिस्थिती असून, सलगच्या आलेल्या सुट्या आणि वारंवार ग्रामीण भागातून पदरमोड करून भाडेतोडे खर्चून शासकीय कामांसाठी आवश्यक असलेला 100 रुपयांचा स्टॅम्पच मिळत नसल्याने, नाईलाजास्तव त्यांना 500 रुपयांच्या स्टॅम्पची खरेदी करावी लागत आहे. विशेष म्हणजे यासाठी देखील शहाद्यात मोठ्या प्रमाणात गर्दी होत असून, यावर प्रशासनाने तातडीने उपाययोजना करून नागरिकांना 100 रुपयांचा स्टॅम्प उपलब्ध करून आर्थिक भुरदंडापासून त्यांची सुटका करावी, अशी मागणी नागरिकांकडून होताना दिसून येत आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
हे मला वाटतं की
नाही ना ना, 100चे स्टॅम्प नाही का?
हा, नाही.
का बरं?
फक्त 500चे दिले गेले. 100चे साहेब जाणार आहे घ्यायला, ते आल्यावरच ते मिळते.
केव्हा भेटेल?
आता ते सांगता नाही येत, कारण काय नंदुरबारला जाणार होते साहेब.
साहेब बसले ना हो मध्ये ट्रेजीमध्ये, साहेब बसले ना तिथे.
साहेबांना विचारून घ्या, स्टॅम्प आले का काय ते सांगतील.
नाही ना, म्हणे ते चलन भरतील तेव्हा भेटेल ना म्हणे.
चलन आता पाठवलंय काही लोकांनी आमचं, तेव्हा मिळून जातील. आता
तो 15 तारखेला तुम्हाला 50-50 दिले होते ना सर्वांना?
नाही, मला नाही दिले. मला फक्त 500चे दिले, जवळजवळ 80,000चे स्टॅम्प दिले, ते खपवून राहिले असं.
आता 100चे नाही आहे.
आले की हा, 100चे नाही आले की सर्वांना मिळून जातील.
दादा.
वारस लावायची आहे शेती.
हां, आज काय पाहिजे तुम्हाला?
आज स्टॅम्प घ्यायला येतो, हे स्टॅम्पच भेटत नाही.
कोणता स्टॅम्प?
100चा.
काय म्हणताय?
स्टॅम्प नाही का सांगतात.
केव्हा येणार, काय असं काय?
काय प्रत्यक्ष उत्तरच देत नाही, केव्हा येणार हे पण सांगत नाही. एवढी गर्दी आहे, शासनाने योजना काढलेली आहे जिवंत सातबारा, लोक फिरतायत गरीब बिचारे भाडे खर्च करतो. हा, किती खर्चणारी लोक बाळा सांगा.
मग काय म्हणताय ते 500चा स्टॅम्प घ्या.
500चा आहे म्हणे असं सांगतात, घ्या असं नाही सांगत, 500चा आहे म्हणे.
हां, असं.
असं का घेईल तो? भाडा खर्चून जेमतेम येतो शहाद्याला. हा.
आता तुम्ही कुठून आले?
मी कुसुमवाडा.
केव्हा, म्हणजे सकाळपासून फिरताय का तुम्ही?
सकाळपासनं 3-4 दिवस झाले रे, शनिवार रविवार सुट्टी होती.
बरोबर.
गुरुवार, शुक्रवार, बुधवार पासनं फिरतायत ते लोक.
स्टॅम्प भेटत नाही.
हा हा.
माझे नाव विकास मदन शेलटे आहे. मी वारसाचे स्टॅम्प घ्यायला आलो होतो. मी 2 दिवसाचे फिरत आहे, मला 100चे स्टॅम्प भेटत नाही. शेवटी फिरून फारून मला 500चे स्टॅम्प घ्यावा लागला. आम्ही एवढ्या लांबून येतो भाडा करून, आम्हाला गाडीचे भाडा जेवढं होतं तर आम्ही 100चे स्टॅम्प घेऊ ना 500चे कशाला घेऊ? पण आम्हाला शेवटी फिरून फारून थकून 500च्याच घ्यावं लागलं. स्टॅम्पच भेटत नाही आहे. ते सांगताय उद्या या, परवा या असं. मग काय करू? शेवटी थकून आम्ही 500चे स्टॅम्प घेतलं. त्याच्याने आम्हाला फिरून फारून मग 500चं स्टॅम्प घ्यावा लागला.
हां, हे जे स्टॅम्प घ्यायला आलो होतो त्याचे 100चे बी नाही आणि ते म्हणतात 500चे घ्या. त्या 500च्या बी आता इतक्या खेड्यावरून लांबून येतो आम्ही, तर आम्हाला 500 रुपयाचे स्टॅम्प कसं काय परवडेल? शक्य नाही आहे, का की गाडी भाड्यामध्ये लांब होऊन जातं. ते सरकारने ही योजना काढली म्हणून आम्ही स्टॅम्प घेण्यासाठी आलेलो आहे. 2-3 दिवसापासून फिरून राहिलो, पण स्टॅम्पच नाही भेटत. काय करणार?
काय म्हणताय, काय म्हणताय ते स्टॅम्प बाबत?
स्टॅम्पबाबत काय नाही, आज शिल्लक नाही आहेत म्हणे, चलन वगैरे भरू तेव्हा तपास करून घ्यायचा म्हणे.